Hello, me doctor Prasoon Mishra, head of department ENT, Bharati Hospital. आज आपण स्लीप ॲपनिया आणि घोरणा विषयी थोडं जागरूक होऊया. स्लीप ॲपनिया म्हणजे काय? आपण जेव्हा श्वास घेतात तेव्हा ती हवा नाकात जातं, नाकाच्या मागे जातं, खाली येतं आणि नंतर लंग्समध्ये जातं. आपण जेव्हा झोपतात तेव्हा ती हवा नाकात जाऊन असं खाली जातं आणि लंग्समध्ये जातं. झोपताना वेळ जर इथे काही पण ऑब्स्ट्रक्शन किंवा रुकावट आली तर आपल्याला घोरणं किंवा स्नोरिंग होतं. आणि स्नोरिंग is a disease. आपल्याला हे माहिती पाहिजे की snoring is not just a simple symptom, it is a disease, जे आपल्याला जागरूक व्हायला पाहिजे त्याच्याविषयी. ह्याच्यासाठी डायग्नोज करायला आपल्याकडे टेस्ट आहे ज्याला आपण पॉलिसोमनोग्राफी म्हणतं. त्याच्यामध्ये आपल्याला डायग्नोसिस होतं की आपल्याला कुठला स्टेजची स्लीप ॲपनिया, म्हणजे झोपताना किती रुकावट होतं ते आपल्याला कळेल. आणि there are different types of obstruction, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रुकावट होऊ शकतं. कधी कधी आपलं नाकाचं हाड वाढलेलं होऊ शकतं, कधी कधी सायनसचे आजार किंवा नाकाच्या सायनसमध्ये पॉलिप होऊ शकतं, किंवा लहान मुलाला नाकाच्या मागे ॲडिनॉइडची गाठी असतं, त्याच्यामुळे ते रात्री खूप घोरतात, तोंड उघडून श्वास घेतात. त्यांच्या घसामध्ये कधी कधी टॉन्सिलची गाठी वाढलेली असतं किंवा आणि हे सगळ्यांसाठी भारती हॉस्पिटल ENT डिपार्टमेंटमध्ये आपल्याकडे सोय आहे की आपण ह्याला व्यवस्थित ट्रीट करू शकतो. ॲडिनॉइडची गाठीसाठी आपल्याकडे कॉबलेटर आहे, जे आपण आतून जाऊन without any stitch, without any blood loss adenoid काढू शकतं. टॉन्सिलचे ऑपरेशन करू शकतं जेव्हा ते बाळ खूप घोरतो. आपण एंडोस्कोप घेऊन आतून नाकाच्या पॉलिप किंवा सायनसला क्लिअर करू शकतं. आणि कधी कधी जेव्हा ही पॅलेट खूप सॉफ्ट असतं किंवा खूप असं बल्की किंवा खूप असं हलतं, तेव्हा आपण त्याला ऑपरेशन करून ही जागा मोकळी करू शकतं. आणि एकदा ही जागा मोकळी झाली की आपल्याला ॲपनिया किंवा जे रात्री घोरणं आणि स्नोरिंग असतं ते खूप बरं होऊ शकतं. ह्याच्यासाठी मेडिकल ट्रीटमेंट, लाईफस्टाईल चेंजेस आणि सर्जरी आम्ही ऑफर करतात. सो आपल्या सर्वांना घोरणं आणि स्लीप ॲपनियाबद्दल जागरूक राहायचं. ही 14 मार्च जे स्लीप ॲपनिया डे आहे, आपण सगळ्यांना असं माहिती पाहिजे की घोरणा is a important symptom आणि कोणी पण घोरत असेल तर ते आपला स्वतःची तपासणी आपल्याला करून घ्यायचं. So slogan we are following is sleep tight, breathe right, have a healthy day and night. Thank you.